तर रब्बी पीक विम्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर रब्बी पीक विमा शंभर टक्के वाटप सुरू झालेला आहे. तर त्यामध्ये एकवीस जिल्ह्यांचा समावेश आहे व बाकीचे जे काही उर्वरित जिल्हे आहेत ते वगळण्यात आलेले आहेत. त्यानंतर तुमचा जिल्हा की नाही लवकरात लवकर बघून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ज्या शेतकऱ्यांना खरीप पीक विमा मिळालेला नाही त्याचप्रमाणे आता रब्बी पीक विमा जी काही वाटप ज्या सुरू होणार आहे, तर आता त्यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर व ज्या जिल्ह्यांमध्ये या त्या जिल्ह्यांचे यामध्ये जर नाव नसेल तर असे जिल्हे यामधून वगळण्यात आलेले आहेत. तर त्यामध्ये आता जी काही भरपाईची रक्कम या पिकासाठी मिळणार आहे तर त्यामध्ये हरभरा, भुईमूग, ज्वारी आणि गहू तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. जर तुम्हाला खरीप पीक विमा मिळालेला नसेल तर ऑनलाईन तक्रार केल्याच्या नंतर तुम्हाला पीक विमा किती दिवसाच्या आत, दोन किंवा तीन दिवसाच्या आत तुम्हाला पीक विमा मिळेल. तर त्याची ऑनलाईन जर तक्रार नोंदवली नसेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमची जी काही तक्रार आहे ती इथं नोंदवून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमचा खरीप आणि रब्बी पीक विमा दोन्ही प्रकारे मिळेल. जर तुम्हाला पीक विमा मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर घरबसल्या तुम्ही चेक करू शकता की सोयाबीन, कापूस, तूर यासाठी किती पीक विमा तुम्हाला मिळालेला आहे किंवा पेंडिंग आहे, की त्याचं जे काही स्टेटस आहे ते कशा प्रकारे चेक करायचं की तुम्हाला पीक विमा त्याचा मिळणार की नाही, जर मिळालेला असेल तर कोणत्या बँक खात्यात जमा झालेला आहे ते सुद्धा घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून काही मिनिटांमध्ये चेक करू शकता. तर यावरती प्रॉपरली व्हिडिओज मी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला अपलोड केलेले आहे, तर लगेच ते व्हिडिओ बघून तुम्ही तुमचा जो काही रखडलेला पीक विमा आहे ते मिळवू शकता. व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे पी एम किसानचा जो काही हप्ता आहे ते आता लवकरच सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होईल. जर तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळत नसेल तर त्याच्या नवीन नोंदण्या सुरू झालेल्या आहेत. तर तुम्ही नवीन नोंदणी केल्याच्या नंतर तुम्हालासुद्धा पी एम आणि नमोचा हप्ता तुमच्या बँक खात्यात, आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं जमा होईल. तर आजच चेक करा. अशाच अपडेटसाठी व पीक विमाबद्दल सर्व माहितीसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.